नांदेड जिल्ह्याचे काँग्रेसचे नवनिर्वाचित खासदार रवींद्र चव्हाण यांचा उमरी वासियांतर्फे भव्य असा सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्यास नागरिकांनी तसेच पदाधिकाऱ्यांनी मोठी उपस्थिती लावली. उमरी तालुक्यातील विविध प्रश्न मार्गी लागण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू, असे आश्वासन खासदार रवींद्र चव्हाण यांनी दिले. आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेत निवडणुकीत महाविकास आघाडी सर्वाधिक जागा जिंकवेल, असा विश्वास चव्हाण यांनी व्यक्त केला.
उमरी तालुका महाविकास आघाडीच्या वतीने नागरी सत्काराचं आयोजन या ठिकाणी केलेलं होतं. आज मी खरं तर उमरी तालुका व संपूर्ण उमरी तालुक्यावासियांचे हार्दिक असे आभार मानतो की त्यांनी आज या ठिकाणी माझा नागरी सत्कार घेतला. लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर प्रथमच आज मी उमरी शहरामध्ये आलेलो आहे. आज आपण बघू शकता की या ठिकाणी बरीचशी कार्यकर्ती मंडळी या सत्काराला उपस्थित होती आणि एक चांगलं संदेश आहे जिल्ह्याला की आज मोठी मोठी मंडळी या ठिकाणी पक्षातून इकडून तिकडे जात आहेत, पण आज कार्यकर्ता मंडळी जिथं आहेत त्याच ठिकाणी ठाम मानून आहे.
आज अनेक उमरीकरांनी तुमच्या समोर प्रश्न उपस्थित केले, विविध मागण्या सादर केल्या, तुमच्याकडे काय सांगाल?
नाही नाही आज बरेच या सत्काराच्या अनुषंगाने बरेचसे प्रश्न उपस्थित झालेले आहेत. त्या ठिकाणी प्रामुख्याने गोरठ्याचा जे ओव्हरब्रिजचा प्रश्न आहे, आज शेतकऱ्यांच्या सुविधेबद्दल जी मार्केट कमिटीच्या निमित्ताने जे प्रश्न उपस्थित झाले आहेत, निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आम्ही मी असेल, उमरी तालुक्यात आमचे शिरीष भाऊजी गोरठेकर साहेब असतील, शिवसेना असेल आणि सर्व आम्ही कार्यकर्ते मिळून या ठिकाणी उमरी तालुक्याला एक नवीन विकासाचं विजन तयार करण्यासंदर्भात आम्ही धोरण आखलं. आज आपण बघतो स्थानिक स्वराज्यासंदर्भात येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये आमच्या जिल्हा काँग्रेस कमिटीच्या आणि तसेच शहर काँग्रेस कमिटीच्या बैठका होणार आहेत आणि त्याच्यामध्ये आम्ही पुढचं धोरण.